हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज पंधरा जानेवारी, वार आहे सोमवार आणि आज आहे मकर संक्रांत. तर मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. तर बघा, आज मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सूर्यदेवाची पूजा करायची असते, सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं असतं. सकाळी आपल्याला लवकर अर्घ्य द्यायचं असतं. तर सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहते आणि या दिवशी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक मी अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आज रात्री आपल्या घरातनं आपल्याला अशी एक वस्तू बाहेर फेकून द्यायची आहे, त्यामुळे आपल्या घरातल्या सर्व इडापिडा, वाईट शक्ती, जीवनातील जे काही भोग असेल, दारिद्र्य असेल, वाईट कर्म असतील तर ती संपूर्णपणे नष्ट होतील आणि आपल्या घराची, मुलांची आणि आपल्या पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल आणि त्याबरोबरच आपल्या घरामध्ये सुख शांती सुद्धा कायम टिकून राहील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत सर्वांना वाटतं की माझ्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद राहावा आणि यासाठी आपण सगळे भरपूर मेहनत करत असतो, कष्ट करत असतो. पण बऱ्याच वेळेला आपण भरपूर कष्ट मेहनत करून सुद्धा आपल्याला म्हणावं तसं यश मिळत नाही किंवा त्या यशाची प्राप्ती होत नाही आणि त्या त्या कुठल्याही गोष्टीमध्ये सतत कुठल्या ना कुठल्या प्रकारच्या अडचणी या येत असतात किंवा घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणं होत असतात आणि घरामधल्या भांडणाचे दोष हे आपल्या मुलांना लागत असतात आणि त्यामुळे आर्थिक समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. तर ही सर्व नकारात्मकता आणि हे सर्व दोष दूर करण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत आणि हे उपाय आपल्या पुराणांमध्ये सुद्धा सांगितले आहेत, त्यासोबतच वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेले आहेत. तर त्यातलाच एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा. आज रात्री तुम्हाला हा उपाय करायचा आहे, त्यामुळे आपल्या घरातल्या सर्व नकारात्मक शक्ती असतील तर त्या कमी होतील आणि अनेक समस्यांतून सुद्धा आपली सुटका होईल. तर आपल्याला आपल्या घरामधली नकारात्मकता ही बाहेर काढायची आहे. आपल्या घरामधली जी नकारात्मकता आहे तर ती आपल्या घरांमधल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये ती संचार करत असते आणि त्यामुळे आपल्याला हे सर्व जे काही दोष आहेत किंवा नकारात्मकता आहे तर ती आपल्याला बाहेर काढायचं आहे. बऱ्याच वेळेला आपण आपल्या घरामध्ये चांगलंच बोलतो असं नाही, कधी कधी आपण रागाच्या भरात किंवा भांडणामध्ये वाईट गोष्टी सुद्धा बोलून जात असतो आणि त्यावेळेला घरामधली वास्तुदेवता तथास्तु म्हणत असते. तर अशा वेळेला आपण नेहमी विचार करून बोलावा, वाईट शब्द किंवा रागाच्या भरात बोलणं हे आपण टाळलं पाहिजे.
त्यामुळे तुम्ही शक्यतो करून प्रयत्न करा घरामध्ये चांगलं पॉझिटिव्ह बोलण्याचा. त्यावेळेला आपण आपल्या घरामध्ये जेव्हा आपण मंत्र म्हणतो, स्तोत्र म्हणतो, तर त्याचा सुद्धा परिणाम आपल्या घरावरती खूप चांगला असा होत असतो. आणि ज्यावेळेला आपण आपल्या घरामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी करत असतो किंवा चांगल्या गोष्टी बोलत असतो तर त्यावेळेला आपल्या घरातली वास्तुदेवता तथास्तु म्हणत असते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद कायम टिकून राहतं आणि आपल्या कुटुंबावरती कोणत्याही प्रकारचं वाईट संकट, अडचणी, समस्या या येत नाहीत. तर यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला घरामध्ये शांतता ठेवायची आहे आणि जेणेकरून आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागणार नाही. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दोन उपाय सांगणार आहे. आजपासून एक गोष्ट तुम्हाला करायची आहे, तर ती म्हणजे आपल्या घरातली जी काही नकारात्मक ऊर्जा असेल किंवा अनेक प्रकारच्या अडचणी, दोष तुमच्या घरामध्ये जर असतील तर अशा प्रकारचे सर्व दोष, आर्थिक अडचणी, शारीरिक तुमच्या अडचणी असतील, मानसिक अडचणी असतील, पैसा टिकत नसेल, मुलांची पतीची प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये यशाची प्राप्ती होत नसेल, व्यवसाय नीट चालत नसेल, व्यवसाय तुमचा तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला म्हणावं तसं प्रॉफिट मिळत नसेल, तर अशा वेळेला तुम्ही काय करायचं आहे, आजपासून म्हणजे आज मकर संक्रांतीचा दिवस आहे तर आजपासून दररोज तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, मातीचं भांड तुम्हाला पाण्याने भरून घ्यायचं आहे. स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला तुमच्या आग्नेय दिशेला ठेवायचं आहे आणि हा उपाय तुम्हाला काही दिवसातच तुमच्या घरातली नकारात्मकता शक्ती दूर करण्यासाठी आणि तुमच्या घरामध्ये सुखशांती टिकून सुखशांती निर्माण होते असं तुम्हाला यामुळे दिसून येईल. त्यामुळे हा जो उपाय आहे तर तो तुम्ही आजपासून करायला सुरुवात करा. अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्यावेळेला हा उपाय तुम्हाला करायला सुरुवात करायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक मातीचं भांड घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाणी ठेवून तुम्हाला ते आग्नेय दिशेला ठेवायचं आहे आणि त्यामधलं पाणी तुम्ही जे आहे तर ते पिण्यासाठी सुद्धा वापरू शकता. त्यानंतर आता तुम्हाला मी दुसरा उपाय सांगणार आहे, तर तो उपाय तुम्ही आज संध्याकाळपासून रात्री बारा वाजेपर्यंत करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्याच्यावरती आपल्याला पाच पाच काळे मिरे जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. काळे उडीद पण आपल्याला पाच ठेवायचे आहेत आणि त्यानंतर तुमच्या घरामधली जी पिवळी मोहरी आहे तर ती सुद्धा तुम्हाला ठेवायची आहे. मूठभर पिवळी मोहरी त्या कपड्यावरती तुम्हाला ठेवायची आहे. पिवळी मोहरी जर तुमच्याकडे नसेल तर मग काळी मोहरी सुद्धा तुम्ही वापरू शकता. यानंतर तुम्हाला एक कापराची वडी टाकायची आहे. त्यानंतर त्याची एक तुम्हाला पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायची आहे. देवघरासमोर ठेवल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला कालभैरवाष्टकमचं एक वेळेला पठण करायचं आहे. आता कालभैरवाष्टकम तुम्हाला आपल्या दिंडोरी प्रणित मार्गाचं स्वामींचं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये तुम्हाला मिळेल. जर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करा, तिथे सुद्धा तुम्हाला मिळेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला त्याचं पठण करायचं आहे किंवा मग तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल, पण शक्यतो करून तुम्ही तुमच्या आवाजामध्ये म्हणण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुमच्या तुमच्या तोंडातून प्रत्येक शब्द हा उच्चारला जाईल आणि तुमच्या वास्तूमध्ये सुद्धा त्याचा आवाज गेला पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला मोठ्या आवाजामध्ये कालभैरवाष्टकम म्हणायचं आहे किंवा मग मोबाईलवरती सुद्धा तुम्ही लाऊडली लावून दिलं तरीही चालेल. त्यानंतर ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला उचलायची आहे आणि जर तुमच्या घरातली व्यक्ती एखादी किरकिर करत असेल, चिडचिड करत असेल, लहान मुलं सुद्धा जर तुमचा हट्टीपणा करत असतील किंवा ते सतत आजारी पडत असतील तर अशा व्यक्तीवरनं तुम्हाला सात वेळेला ही पोटली उतरवून घ्यायची आहे. अगदी मोठा माणूस असू दे, छोटी मुलं असू दे, ज्यांचा कोणाचा काहीही प्रॉब्लेम आहे किंवा ते चिडचिडेपणा करत असतील, भांडणं करत असतील तर अशा मुलांवरनं किंवा अशा प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला ही पोटली उतरवून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती सतत आजारी असेल तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला ही पोटली उतरवून घ्यायची आहे. त्यानंतर ही पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि संपूर्ण घराच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला हे फिरवायचं आहे, टच करायचं आहे भिंतींना आणि तुम्हाला हे फिरवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात शेवटी तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती यायचं आहे आणि तिथे आल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरावरनं सुद्धा सात वेळेला वरपासून खालीपर्यंत उतरवून घ्यायचं आहे. त्यानंतर ही जी पोटली आहे तर ती आपल्याला आपल्या घराच्या बाहेर घेऊन जायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला फेकून द्यायची आहे किंवा घराच्या बाहेर तुमच्या एखादा डस्टबिन असेल तर तिथे सुद्धा तुम्ही पोटली फेकून देऊ शकता. आणि शक्य नाही झालं तर चार ते पाच कापराच्या वड्या तुम्ही घ्यायच्या आहेत आणि ही पोटली जी आहे तर ती त्याच्यावरती ठेवायची आहे आणि त्याला तुम्हाला जाळून टाकायचं आहे. या पोटलीमध्ये जेवढ्या पण आपण वस्तू टाकलेल्या आहेत तर त्या सकार सगळ्या नकारात्मकता दूर करण्यासाठी, दोष दूर करण्यासाठी अतिशय प्रभावशाली मानल्या गेल्या आहेत आणि त्यामुळे याचा आपल्याला उपायांसाठी पुरेपूर हा फायदा करून घ्यायचा आहे. आणि काळा रंग जो आहे तर तो संपूर्णपणे नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी सुद्धा अतिशय प्रभावी मानला जातो. आणि ज्यावेळेला आपल्या घरामध्ये एखादं शुभ कार्य असतं तर त्यावेळेला आपण बऱ्याच वेळेला म्हणत असतो की काळ्या रंगाचे कपडे घालू नका, काळा रंग हा वाईट शक्ती किंवा नकारात्मकता दर्शवणारा असा कलर आहे आणि त्यामुळे दोष दूर करण्यासाठी हा काळा रंग अतिशय प्रभावशाली मानला आहे. तर असा हा एक प्रभावशाली उपाय तुम्हाला आज संध्याकाळपासून रात्री बारा वाजेपर्यंत करायचा आहे. जर तुमच्याकडे हा कपडा नसेल तर ज्या वस्तू तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत तर त्या वस्तू तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन सुद्धा हा उपाय करू शकता आणि दक्षिण दिशेला तुम्ही फेकून देऊ शकता किंवा डस्टबिनमध्ये तुम्ही टाकून देऊ शकता. तर तुम्ही अशा तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.